जय भीम सर्वांना. काय चालू आहे? झालं का चहा पाणी? आम्ही बघा का कामं करत आहे, आहे की नाही बाई? त्याचे पानं धुत आहे, याचे पानं धुत आहे पानं. आमची सावदीदी पान धुत आहे. धर बाई पान धुई मा, पान धुई. अच्छा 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 पानं धुत आहे, पानं खायचे बघा. आईसोबत आईसोबत किती काम करत आहे माई दीदी. हो, नाहीच काम करते ना, पहिलीच हुशार. रिकामे धंदे सांगा फक्त तिले, लयच आगाऊ आहे महिना. हे बघ, असे कामं करू दे म्हणते मला मांडीवर घेऊ घेऊ. मी पान खातो ना, तर पानं धुवून धावून चांगले चांगले ठेवा लागतात. तर मग मलाही करू दे तुझ्यासोबत. काय चालू आहे? झालं का चहा पाणी? आमचं झालं बा, चहा पाणी झालं बा. तू सांग, जय भीम कर ग सर्वांना.
दीदी.
जे हातानं कर ना मा.
दीदी.
जय भीम. चहा पाणी झालं का?
आपण गेलो का?
कसे आहात तुम्ही? बोल, कसे आहात तुम्ही? बोल ना, तुम्ही कसे आहात? तब्येत ठीक आहे का? तब्येत ठीक आहे का? झाली का दसऱ्याची तयारी? झाली का दसऱ्याची तयारी? आमच्या घरची चालली. हां थांबा आता, अति राहू द्या. ओली होशील ना माव, ओली. पाय पक्षी आला का हो तिकडून? चिव चिव चिमणी, चिव चिव चिमणी. आमच्या दारी चिवचिव पण येते, आमच्या दारी चिवचिव पण येते. हो, चहा पाणी झालं बाबा. दसऱ्याची तयारी वर्गणी मांग मांग बेदम झालो. आता उद्या दिवस दसरा. दसरा झाल्यानंतर तीन तारखेला मिरवणूक रॅली आहे आमची, लेझिम आहे. व्हिडिओ टाकीन मी, बघसा. आवडले तर लाईक करजा, सबस्क्राईब करजा आणि सपोर्ट करजा. खूप छान व्हिडिओ टाकणार आहे. आमचे दसऱ्याचे लेझिमचे व्हिडिओ टाकणार आहे, सर्व मिरवणुकीचे व्हिडिओ टाकणार आहे. तुम्ही पण पायसा ना अकोल्याची मिरवणूक, अकोल्याचा दसरा कसा आहे. खूप छान, मस्त. हो, मस्त असते. तुमच्या इकडे झाली का दसऱ्याची तयारी? वर्गणी मांग मांग बेदम झालो, बेदम झालो राजा वर्गणी मांग मांग. आणि त्याच्यात हे डी जेवाले तीस हजार चाळीस हजार असेच सांगतात पैसे. हो, काय करावं आता? केला बा काल बुक एक डी जे. थांब, एक डी जे बुक केला काल. आता बाकीची राहिली तरी आजही जा लागते तयारी करायला, वर्गणी मागायला. तुम्ही कशा मजेत ना? आम्ही पण मजेत. आहोत. किती धंद्याच्या महिना लय धंदे आहेत. नेता का तुमच्या घरी धंदा करायला? <laughs> तुझं नाव सांग बाई, तुझं नाव काय? शा जोरात सांग नाव.
शावलीन. तुझ्या दादाचं नाव? दादाचं नाव काय आहे?
दादा थके
साकेत. तुझ्या दीदीचं नाव श्रीजा दीदी, सत्यम दीदी, सत्यम दीदी. तू सांग ना मम्मू, नाव सांग ना मा, नाव सांग ते बा दीदीला नाव सांग. तुझ्या तुझ्या दीदीचं नाव काय? सत्यम दीदी, सत्यम दीदी. असं आहे मग आमचा मागावकात. म्हणून आम्ही ते लॉंग फॉंग घेत नाही. आमच्या मागाचा आकात आहे. तुम्हाला वाटते बापा की हो हेच झालं पाहिजे आमचा आता वॉच टाईम किती हो काय हो, आम्ही काही घेत नाही. हे असं आम्हाला वागवा लागतं ते सांगा. तेव्हा असे धंदे करू लागतात मग काय करता मग करावंच लागते. तुमची झाली दसऱ्याची तयारी, साफसफाई वगैरे? आमची झाली. थांब गं, थांब गं, थांब गं, थांब गं. ओ my पाणी, ओरे चिव आ चिवले पाणी पाजू. चिवला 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 चिवला. याच्यात ठेवून देऊ का हे मम? ओ म मम ठेवून देऊ का, पाणी ठेवून देऊ का? अरे बाप रे, पानं इच्छात ठेवा लागत असं साऊ मम्माला पकडून. साऊ मम्माला आता असा छान पानं धुतले आम्ही. हं देतो ना तुझ्याजवळ देतो ना. आता छान पानं असे धुतले. आता आमच्या शाहूबाईजवळ थांबणं तसं नाही घेऊ पाणी. हे बाय, ह असं हे आता असं शाहूबाईजवळ द्यावं लागते आमच्या पानं. आता आमचे शा हां असे पानं झटकते आमची शाहूबाई कपड्यात ठेवण्यासाठी. बघा दिसते. हां असं असं आमची शाहूबाई आमच्याजवळ देते पानं. मग असे छान ठेवून देतो आम्ही. का रे बा हे असं हां असं असं झटक <laughs> असे छान पानं ठेवून देतो आम्ही आईला खायला. हो याच्यात ठेवायचं ना मग. हां आईला खायला ठेवतो. सांग बरं, आईला खायला पानं ठेवतो आम्ही. हां अजून देतो, अजून देतो, अजून देतो. असे छान छान पानं ठेवून द्यायचे धुवून पूर्ण पाण्यातून चकचक आहे की नाही मा? हां कसं ठेवायचे मा? चकचक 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 ठेवायचे पानं धुवून असे असे छान छान छान. धर धर असे असे छान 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 असे साफ करून असे ठेवून द्यायचे असे आईला, आहे की नाही मा? हां आई पान खाते ना, आई पान खाते ना. म्हणजे हो हो बा इतकी धंद्याच्या महिना लय धंद्याचे. <laughs> लय गोड आहे परी आमची, लय गोड परी आहे हो. हे बा <laughs> या पान खायला तू म्हण या, तू म्हण या, या म्हणा पान खायला या, या पान खायला या. ते खात नाहीत म्हणते पानं, ते खात नाहीत, ते पानं खात नाहीत म्हणते. असं आहे मग काय करता बा सांगा. अशी लेकर वागवा, असा तुटका मुटका व्हिडिओ काढा आणि द्या टाकून. आता काय करता, होतच नाही काही तर करता काय, टाका कशी आपल्या नाताईले जीव घेऊ, नाताईले जीव घेऊ. हो असं करू दे म्हणते माझ्या हातानं सगळं.
नाही घ्यायचं.
तुम्ही खाता ना पानं, तुम्ही खाता ना. आता आता ठेवून द्यायचे आहे की नाही? आता पानं ठेवून द्यायचे असे. आता असे पानं आईचे ठेवून द्यायचे तुम्हाला. हां, असे असे झटकून ठेवायचे ना. हां, तिच्या हातानं तिच्या हातानं झटकून पाहायचं ना बापा. हे पहा, आता आईचे पानं ठेवून द्यायचे. हां, आता हे टोपलं तिकडे ठेवून द्यायचं. आता छान पानं गुंडाळून ठेवायचे. हो, ते पाणी नाही, गंध आहे ते पाणी, आता हात नाही घालू त्याच्यात. हां, आता याच्यात भरून ठेवायचे आहे की नाही? याच्यात ठेवून द्यायचे छान छान असे असे पानं आता ठेवून द्यायचे आहे की नाही? मग आता ठेवून द्यायचे. आता या टोपल्यात ठेवायचे. कसे ठेवायचे? असे असे. आता हे हे असे टोपल्यात ठेवून द्यायचे आहे की नाही? आता आता असे टोपलं हे असं पानाचा डब्बा आता असा ठेवून द्यायचा. आता ठेवून देते साऊ मम्मा. कशी ठेवते मा शाहू मम्मा? असं पानाचा टोपला आता अशी ठेवून द्यायचा. असं ठेवून, अरे पडलं, असं ठेवून द्यायचं. आता आता हे मम्मम फेकून द्यायचं, मम्मम फेकून द्यायचं आहे की नाही? पेन कुठे ठेवला बाई आपला पेन? पेन कुठे ठेवला मग तू? हां, आपण आताच तर टाळला होता. आता आता हा पेन पण आम्ही ठेवून देतो. हो, हा पेन दादाचा आहे, हा पेन दादाचा आहे, साकू दादाचा. कोणाचा आहे मग? हो, साकू दादाचा आहे. आता तो पेन ठेवून देतो आम्ही. आणि तुमचं चहा पाणी झालं का? चहा पाणी झालं का तुमचं? तुमचं चहा पाणी झालं का? ठीक आहे. हां, जय भीम करा. जय भीम. इकडे बघ, इकडे बघ ना मग, इकडे हे पाय. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. तू म्हण जय भीम. हां, इकडे पाय. धम्मचक्र परिवर्तन दिन, धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. हां, ते झालं. ठीक आहे. व्हिडिओ, हां, व्हिडिओ आवडल्यास हां तू म्हण धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या खूप खूप यूट्यूब फॅमिली तुम्हाला शुभेच्छा. हां, जय भीम, जय भीम कर. या हातानं, राईट हँड. <laughs> ठीक आहे. जय भीम.